शासनानं प्रत्येक दिंडीला 20,000 मदतीचा घेतलेला निर्णय मागे घ्यावा अशी मागणी संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज Prashant More यांनी केली आहे. शासनाच्या 20 हजाराच्या मदतीवर वारी म्हणजे वारी या भक्तिरसपूर्ण शब्दावर आणि परंपरेवरच आघात असल्याचं मोरे यांनी म्हटलंय. 20 हजाराचा निधी सरकारनं वारीच्या वाटेवर सोयी सुविधांसाठी किंवा इतर मदतीसाठी खर्च करावा. खऱ्या आचार विचार आणि उच्चार करणाऱ्या पंढरीच्या वारकऱ्यांनी ही मदत स्वीकारू नये किंवा शासनानं हा निर्णय तातडीनं मागे घ्यावा अशी मागणी Prashant More यांनी केली आहे.
पांडुरंगाचा ध्यास या सर्वांच्या वारकऱ्यांच्या मनात असतो आणि त्या दिशेने, पंढरपूर दिशेने हे वाटचाल करत असतात. दिंडी प्रमुखाला 500 किंवा 1000-2000 रुपये देऊन ते त्यांच्या दोन वेळचे जेवण किंवा नाश्ता, काही चहा पाणी असेल याचं ते नियोजन करत असतात. पण इतरांकडून ते कोणती अपेक्षा न करता संसारापासून अलिप्त होऊन 20-21 दिवस ते निरंतर वारी करत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की ते खऱ्या वारकऱ्याला या मदतीची आवश्यकता वाटत नाही का तो स्वीकारणार नाही असं मला मनोमन वाटतंय.
Zee 24 Taas.